राजकारण ज्याला करायचं आहे त्याला कर्ज द्यावं बँकांनी, त्याच्यावर सबसिडी सबसिडी द्यावा आणि त्याला व्यावसायिक म्हणून घोषित करावा. काय कारण आता प्रत्येक नेता जर बघितला ना तर तो काय म्हणतो, राजकारणात माझं करिअर करायचं आहे. तो विकास म्हणायचा का तुमचा? म्हणजे स्वतःचा स्वार्थाचा विकास करून घेणं त्याला राजकारण जर आपण समजत असलो तर आपण देशोधडीला लागणारच आहे. कशाचं राष्ट्रप्रेम आणि कशाचा काय म्हणायचं त्याला देशभक्ती. आता इतका काळ काय काय घराण्याला भेटलाय आणि तरी म्हणतो आम्हाला विकास करायचा आहे. अरे लोक भिकायला लागले तुमच्या नादाला, विकासाच्या नादाने. कोणाचा विकास चालू आहे? लोकांचा विकास चालू आहे का स्वतःच्या पिढ्यांचा? चार चार पिढ्या झाल्या तरी तुम्ही जर सत्ता सोडत नाहीत, नवीन माणसाला राजकारणात येऊ देत नाही, तर असले लोक आहेत का? असले लोक की जो जे पक्ष म्हणजे स्वतःचा सुभा आणि निवडणुका म्हणजे स्वतःची जहागिरी समजणारे लोक आहेत का, हे आधी तुम्हाला बाजूला काढावं लागणार आहे. की व्यक्तिनिष्ठ राजकारण आणि व्यक्तिनिष्ठ पक्ष जर झाला तर पक्ष वाढणार नाही आणि लोकशाही रुजणार नाही. तर ही न दिसणारी नशा परंतु प्रत्येकाच्या मस्तिष्कामध्ये खोलवर बिंबलेली असते.
तर सध्या महाराष्ट्रामध्ये सगळी जनता जे प्रमुख राजकीय पक्ष आहेत त्यांच्यावर नाराज आहे. परंतु जसजसं आता निवडणूक जवळ येईल किंवा मतदानाची तारीख जवळ येईल तसतसं सगळे पुन्हा त्या पक्षाकडे वळले जातात.
नाही, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न काय माहिती का, की लोकांचे प्रश्न आहेत ते दीर्घकाळ त्यांच्या जगण्यामध्ये असतात, आजूबाजूला असतात, त्यांच्या वैयक्तिक जीवनामध्ये असतात. परंतु लोकांसमोर हे राजकीय पक्ष पर्याय ठेवत नाहीत. लोकांचे पर्याय संपलेले आहेत आणि नवीन माणूस राजकारणामध्ये येत नाही आणि येऊ दिला जात नाही. आज तुम्ही बघा की पक्ष जरी दोन चार असले तरी ते आता एकत्रितपणे लढतायत का? नाही. प्रत्येक जणाने आपापले वेगवेगळे उमेदवार उभा केलेले आहेत. मग त्याच्यामध्ये त्यांनी कसं केलं की उमेदवार कोणाचा जरी आला निवडून तर उद्याच्याला हे काय होणार आहेत, election संपले की पुन्हा एकत्र येणार, पुन्हा ह्यांच्या युती आघाडी सुरू होणार, बरोबर. म्हणजे हे लोकांना वेड्यात काढायचे हे यांचे धंदे आहेत सगळे. मग असं केल्यानंतर पुन्हा आणखीन काय होतं की महत्त्वाचा म्हणजे लोकांचा प्रश्न बाजूला राहतो, त्यांचे जे काही समजा ते सुख दुःख आहेत किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनामधले जे काही अडचणी आहेत त्या बाजूला राहतात. त्या कशा राहतात? कारण काय होतं की जशी जशी निवडणूक येईल तशी तशी निवडणूक ही व्यक्तिगत आणली जाते, त्यानंतर त्या जातीवरती आणले जाते, धर्मावरती आणले जाते. म्हणजे अशा वेगवेगळ्या भावनिक मुद्द्याखाली लोकांना काय केलं जातं, वळवलं जातं. आणि मग ज्यावेळेस माणूस संवेदनशील मुद्द्यावरती विचार करायला लागतो तर त्यावेळेस स्वतःचे प्रश्न आणि स्वतःच्या वेदना विसरून जातो. म्हणजे हे असं टॉनिक आहे ज्याला आपण नार्कोटिक्स म्हणतो ना, नशा. तर ही न दिसणारी नशा परंतु प्रत्येकाच्या मस्तिष्कामध्ये खोलवर बिंबलेली असते.
हं? आणि ती नशा म्हणजे कुठली असती? धर्माची, जातीची. जातीचा स्वाभिमान प्रत्येकाचा जागा होतो इलेक्शनमध्ये आणि तो जागा केला जातो. आणि मग ह्याच्यावरती काय असतं की ह्यांच्या अगोदरच ताळेबंद ठरलेले असतात की अमुक जातीचं मतदान सेपरेट काढायचं तर समोरच्या जातीची विभागणी करण्यासाठी त्याच्यामध्ये दोन उमेदवार उभा करा, त्याच्यात तीन उमेदवार उभा करा, बरोबर? हे ठरवून केलं जातं. आणि उमेदवार जे असतात नौखे, कारण काय होतं स्थानिक पाराज स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये बरेचसे नवखे उमेदवार असतात आणि जे जुने सराईत, जसा सराईत गुंड असतो का नाही, तसे सराईत उमेदवार असतात नेहमी नेहमी इलेक्शनला उभा राह राहणारे आणि प्रबळ उमेदवार यांना सेपरेट वॉर्डामधून उभा केलं जातं. पण जे नौखेत का त्यांना काय करायचं असतं, त्या नवख्या उमेदवाराचं राजकीय, ज्याला आपण साध्या भाषेत म्हणतो कंड जिरवायचा असतो, त्याचे पैसे उडवायचे असते, अशा ठिकाणी जिथं मज मतदान विभागणी होईल अशा ठिकाणी त्याला उभा केलं जातं आणि त्याला संपविलं जातं. म्हणजे पुन्हा तो डबल राजकारणात येतं नाही. असे पण याच्यामध्ये होते. म्हणजे पन्नास टक्के लोकांना जिरवण्यासाठी राजकारण केलं जातं आणि पन्नास टक्के उमेदवार हे हक्काचे असतात असतात त्यांना निवडून आणण्यासाठी राजकारण केलं जातं. आणि सगळं राजकारण झाल्यानंतर पुन्हा हे सगळे चोर एकत्र येऊन पुन्हा आपली सत्ता स्थापन करतात आणि पुन्हा सामान्य माणसाच्या प्रश्न जशाच तसे ठेवून त्यांची मुस्कटदाबी करण्यासाठी, त्यांचा जीव घेण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या प्रगतीच्या हक्कापासून, लोकशाहीपासून परावृत्त करण्यासाठी हे सगळे राजकारणी एकत्र येतात असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट आणखीन एक आहे की तुम्ही जर बघितलं ना तर ग्रामीण भाग असो, शहरी भाग असो, हां, तर याच्यामध्ये नव्वद टक्के गुन्हेगारी राजकीय गुन्हेगारी जी की कधीही समोर मांडली जात नाही किंवा राजकारण त्याच्या मागचं पाहिलं जात नाही. कारण जेवढे भांडणं होतात, जेवढ्या हाणामारीच्या केसेस होतात, काय जेवढे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होतात, तर ते सगळे गुन्हे हे राजकारण त्याच्या पाठीमागं असतं. कारण आता election संपले का नाही की ह्यांची माणसंच असतात की कोण माणसं माणूस कोणाकडे जातोय, कोण माणूस कोणाकडे मतदान करतोय, हे टोळके लक्ष ठेवायला ह्यांचे कायमस्वरूपी असतात. आणि ते काय होतं मग नंतर त्याचा वाचपा पुढं चार वर्ष काढीत राहायचं, भांडणं उकरून काढायचे आणि त्याला वेगवेगळ्या मार्गाने त्याचं खच्चीकरण त्या माणसांचं करायचं. त्यामुळं काय होतं, सामान्य माणूस आज जर तुम्ही बघितलं ना तर जशा आमदारकीच्या निवडणुका होतात तशा नगरपालिकाच्या निवडणुका व्हायला लागल्या, तशा आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका व्हायला लागल्या, त्याच्यासाठी सभा आयोजित केल्या जात जायला लागल्यात. हजारो लाखो रुपये आता छोट्या छोट्या कॉर्नर बैठकाला खर्च व्हायला लागले. त्याचे कारण काय की लोक पहिल्यासारखे उत्स्फूर्तपणे राजकीय लोकांच्या मिटिंगसाठी किंवा कॉर सभेसाठी आता येत नाहीत. आता काय होतं माहिती का, एका ठिकाणी सभा घेतली की ती तिथं जी कार्यकर्त्यांची जी काही गँग असते तीच गँग दुसऱ्या सभेला उचलून दुसरीकडे नेली जाते. म्हणजे सभा कुठं जरी असली तर ह्यांचे ठरलेले माणसं आहेत. सामान्य माणूस आता राजकारणामध्ये इन्व्हॉल्व्ह होत नाही, कोणाच्या डोळ्यावर येत नाही. त्याचं कारण असं आहे की त्याचे परिणाम त्यांना नंतर भोगावे लागतात. म्हणजे इतकं किचकट राजकारण आता झालेलं आहे.
म्हणजे अशा गोष्टी आहेत की लोकांना ह्या राजकीय लोकांची आणि राजकारणाची किळस यायला लागली. तिथं पक्ष फार लांबची गोष्ट आहे. लोक पक्ष बघून स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये मतदान करत नाहीत. लोक काय करतात, माझ्या जातीचा आहे का, माझ्या धर्माचा आहे का, माझ्या जवळचा आहे का, माझा मित्र आहे का, माझा नातेवाईक आहे का, म्हणजे ह्या बेसिसवरती निवडणुका होत आहेत. आणि कुठं लोकशाही तुमची, बरोबर का? म्हणजे ह्या वेगवेगळ्या ताळ्यामध्ये जर समजा समोरचा उमेदवार बसत असला तरच लोक मतदान करतात. तर लोकांना त्यांच्या प्रश्नाची कुठं ज जाणीव होत नाही, त्यांना जे काही त्रास होतो त्याची जाणीव होत नाही. अशा पद्धतीनं ह्या निवडणुका व्हायला लागल्यात. आणि पुन्हा नंतर निवडणुका झाल्या की आपण अपेक्षा काय करतो की लोकशाहीमध्ये हे बरोबर नाही, मग हे आप हा पक्ष बरोबर नाही, हा नेता बरोबर नाही. म्हणजे ह्याला खरी दोषी जितके राजकारणी आहेत, जितके पक्ष आहेत, तितकेच लोकसुद्धा दोषी आहेत. कारण लोक काय करतात माहिती का, की चांगला माणूस सोडून देतात आणि वाईटाच्या शेवटी, कारण त्यांच्यासमोर बी पर्याय नसतो ना, म्हणजे जिथं जायचं आहे तिथंच ते वळून पुन्हा तिथं आणले जातात किंवा लोक जातात काय.
हम्म. हम्म.
परंतु लोकांनी याच्यामध्ये एक गोष्ट शिकली पाहिजे, ती म्हणजे की चांगला माणूस बरं का, तो आपल्या जातीचा असो नसो, बरोबर, तो आपल्या धर्माचा असो अथवा नसो, तो निर्व्यसनी असला पाहिजे आणि त्याच्यापासून भविष्यामध्ये कोणाला त्रास नसला पाहिजे. काय त्यानं चार दोन तुमचे प्रश्न कमी सोडवले तर हरकत नाही, परंतु सामाजिक शांतता ज्या माणसामुळं नांदल, ज्या माणसामुळं कमीत कमी तुम्हाला सामाजिक स्थैर्य लाभल, असा माणूस कमीत कमी देणं आवश्यक आहे. काय आणि ह्याचा अभाव अलीकडं निवडणुकामध्ये तुम्हाला दिसून येतो. अशी परिस्थिती सध्या आहे. बरं, दुसरी गोष्ट तुम्हाला आणखीन एक मी सांगतो की अलीकडं जे काही उमेदवारांचं नाराजी नाट्य, यांनी मला तिकीट दिलं नाही, बरोबर का, म्हणून मी ह्या पक्षात चाललो, बरोबर, माझी मुस्कडदाबी केली, मला त्यांनी गोत्यात आणण्याचा प्रयत्न केला, अशा ज्या वल्गना करून वेगवेगळ्या पक्षात उड्या हाणतात का हे नेते काय. तर मी एक सांगतो की तुम्ही निवडणुका लोकशाही मार्गाने करता, बरोबर आहे का नाही? मग तुमचा पक्षसुद्धा लोकशाही मार्गाने चालायला पाहिजे ना, पक्षाची जी कार्यकारिणी आहे ती लोकशाही पद्धतीने असली पाहिजे ना. हं? परंतु काय होतं माहिती का, की हे जे पक्ष आहेत, एखादा तालुका अध्यक्ष नेमला, एखादा जिल्हा अध्यक्ष नेमला, हा, की तो त्या ठिकाणी तुमचा प्रतिनिधी आहे पक्षाचा, जहागीरदार नाही ना, वतनदार नाही, त्याला काय ते सुभा पक्षाने दिला नाही, तुला पद दिलंय आता तुझी मनमानी कर, बरोबर, असं तर नाही ना.
हम्म.
त्यानं त्या पक्षामधल्या इतर लोकांना विश्वासात घेणं आवश्यक आहे, पक्षाचं संघटन वाढविणं आवश्यक आहे, बरोबर आहे की नाही, आणि पक्षासाठी पूरक भूमिका घेणं आवश्यक आहे. असं जर झालं तर पक्ष फुटणारच नाहीत ना.
परंतु मुळामध्ये पक्ष चालविणारेच अशा लोकांना, अशा प्रवृत्तींना काय करतात, प्रोत्साहन देतात. मग त्याच्यामुळं काय होतं, तालुका अध्यक्ष असो, जिल्हा अध्यक्ष असो, त्याची अपेक्षा काय असते की मी इथला पक्षाचा प्रमुख आहे तर माझ्या हातून सगळे तिकीटं गेले पाहिजे, मी सांगन तो उमेदवार इथं उभा राहायला पाहिजे. म्हणजे ही जी वतनदारी आहे, मनमानी आहे, त्या पद्धतीने जर होत असलं तर नाराज होणारच, बरोबर आहे का नाही? आणि दुसरी गोष्ट की ज्या लोकांना अपेक्षित उमेदवार आहे तो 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 काय ते म्हणजे निवडणुकीच्या रिंगणात येणारच नाही. काय म्हणजे इथं काय झालं की तुम्ही ज्या माणसाला पदाच्या पदावर बसविलं पक्षाच्या, त्याचं प्राबल्य, ती व्यक्तिनिष्ठ राजकारण आणि व्यक्तिनिष्ठ पक्ष जर झाला तर पक्ष वाढणार नाही आणि लोकशाही रुजणार नाही. हे एवढं मोठं वास्तव असणार असताना पक्षाचे प्रमुख संस्थापक जे आहेत ते लोकशाही मार्गानं पक्ष चालवित नसल्यामुळं आजकाल जे पक्ष फुटीचं जे पेव फुटलेले त्याचं कारण काय माहिती का, हे राजकीय पक्षाचे संस्थापक जे की स्वतःला जनसामान्यांची नाळ असलेले नेते, बरोबर का, किंवा सामान्य माणसाचे महामेरू असलेले नेते, ह्या ज्या विरोधावाल्या होतात ना, ह्या सगळ्या साफ खोट्यात.
हं.
कारण ह्यांची नाळ सामान्य माणसासाठी नाहीच ना.
हं.
कारण सामान्य माणसाला काय अपेक्षित आहे हं? किंवा सामान्य माणसाचा काय त्यांच्या अपेक्षा आहेत की एखाद्या उमेदवारावरती अन्याय होतोय का नाही होतोय, हे कधी प्रश्न हे मोठे पक्षश्रेष्ठी ऐकून घेतच नाहीत ना. ते सगळं कोणावरती सोपवतात, त्यांचा जो कोणी सुभेदार असेल त्याच्यावरती सोपवतात. हे आत्तापर्यंत हे सगळं राजकारणात अशाच पद्धतीने पक्ष चालत आलेले आहेत. तर हे सुद्धा अलीकडच्या राजकारणामधलं सगळ्यात मोठं म्हणजे कमकुवत बाजू आहे आणि तेवढंच लोकांचं दुर्दैवसुद्धा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून त्या दृष्टीने जर बघितलं तर असले लोक आहेत का, असले लोक की जो जे पक्ष म्हणजे स्वतःचा सुभा आणि निवडणुका म्हणजे स्वतःची जहागिरी समजणारे लोक आहेत का, हे आधी तुम्हाला बाजूला काढावं लागणार आहेत. हे असले घरी बसवावं लागणार आहेत. तीस तीस वर्ष, पस्तीस पस्तीस वर्ष, काही काही चाळीस चाळीस वर्ष एवढी सत्ता एका एका घरात आहे आणि तरी म्हणतात आम्हाला अजून विकास करायचा आहे. अरे तुमच्या दोन दोन पिढ्या झाल्या, तीन तीन पिढ्या झाल्या तरी विकास संपतच नाही तुमचा. आज छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे चौऱ्याहत्तरला राज्याभिषेक केल्यानंतर सोळाशे ऐंशीला त्यांनी देह ठेवला, बरोबर आहे का नाही? म्हणजे सहा वर्षात त्यांनी राज्य काय म्हणायचं त्याला स्वराज्य निर्माण केलं आणि लोकांना अपेक्षित असलेलं राज्य त्यांनी सहा वर्षात दिलं, त्या काळामध्ये लोकशाही नसताना, बरोबर. आणि त्यानंतर संभाजी महाराजांनी नंतरच्या नऊ वर्षामध्ये त्याचा विस्तार केला, देशभर विस्तार केला. म्हणजे काय माहिती, महाराष्ट्रापासून ते म्हणतो ना आप आपण अटक ते कटक किंवा दिल्ली जिंकली, इथपर्यंत ते राज्य विस्तार आठ आठ वर्षात केला आणि तेवढंच लोकांना सुखी केलं. याच्यात चाळीस चाळीस वर्ष झाले. औरंगजेबाला सुद्धा इतका काळ भेटला नव्हता, ज्याला आपण मोगल म्हणतो काय.
त्यांना सुद्धा एवढा सत्तेचा काळ भेटला नव्हता, इतका काळ काय काय घराण्याला भेटलाय, आणि तरी म्हणतात आम्हाला विकास करायचा आहे. अरे लोक भिकायला लागले तुमच्या नादाला, विकासाच्या नादाने. कोणाचा विकास चालू आहे? लोकांचा विकास चालू आहे का स्वतःच्या पिढ्यांचा? चार चार पिढ्या झाल्या तरी तुम्ही जर सत्ता सोडत नाहीत, नवीन माणसाला राजकारणात येऊ देत नाही, किंवा चांगल्या माणसाला तिथं लोकांच्या हितासाठी बरं का राजकारणात येऊ देत नाही, तर तुमचा विकास काय कामाचा? जिथं तुम्ही माणसांच्या विकासाचेच दरवाजे बंद करता, काय तो विकास म्हणायचा का तुमचा? म्हणजे स्वतःचा स्वार्थाचा विकास करून घेणं त्याला राजकारण जर आपण समजत असलो तर आपण देशोधडीला लागणारच आहे. कशाचं राष्ट्रप्रेम आणि कशाचा काय म्हणायचं त्याला देशभक्ती? जिथं इथं म्हणजे जे लोकांसाठी पूरक भूमिका घेत आहेत किंवा लोकांसाठी जे काय प्रश्न मांडतायत त्यांनाच हे देश देशद्रोही म्हणते ते, बरोबर आहे का?
बरोबर.
आणि पुन्हा मग काय म्हणते ते की आम्हाला आम्ही म्हणजे काय म्हणतात समाजासाठी काम करतो, शेतकऱ्यांसाठी काम करतो, आम्हाला सगळ्यांचे प्रश्न सोडायचे, म्हणजे सगळ्यांना मातीत घालायचे, हे त्याचा अर्थ आहे समजायचा का आता इथून पुढे लोकांनी?
हम्म, हम्म.
हां, आता शिक्षणाचं तसंच झालेलं आहे, रो बेरोजगारांचं तसंच झालेलं आहे. आता स्थानिक स्वराज्य सं संस्थेमध्ये सध्या नगरपालिका महानगरपालिकाच्या निवडणुका चालू आहेत. लोकांच्या दारातल्या कचऱ्याचे ढीग उचलले जात नाही, हां, नाल्या दहा दहा वर्षे केल्या जात नाही, दरवर्षी त्या नाल्यावरती बिलं उचलले जातात, रस्त्यावर पैसे उचलले जातात, बरोबर. लोकांना पंधरा पंधरा दिवस आठ आठ दिवस पाणी नळाला येत नाही.
प्रदूषण भरपूर आहे,
प्रदूषण भरपूर वाढले. आजच बातमी आहे की भारतामधल्या शहरामध्ये हवेमध्ये साठ टक्के प्रदूषण आढळले. साठ, ते काय दहा वीस टक्के नाही, साठ टक्के. मग जर आपल्याला शुद्ध ऑक्सिजन शहरामध्ये भेटत नसेल तर त्याच्यामुळं काय व्हायला लागलं, ब्रेन स्ट्रोक, पॅरालिसिस, कॅन्सर असे आजार वाढले आणि लोक चालता चालता बोलता बोलता पटापटा मरायला लागले. कारण लोकांच्या रक्तामध्ये रक्त अभिसरण होण्यासाठी ऑक्सिजनची गरज आहे आणि ऑक्सिजन कमी भेटला तर रक्ताच्या गुठळ्या होतात, लोक मारतात. म्हणजे लोकच मरायला लागले तुमच्या ह्याच्यामुळं, असल्या गोष्टीमुळं. काय ते लोकांनी समजून घेतलं पाहिजे ना, कारण प्रदूषण वाढायला लागले. कारण का तुमच्या दारातले कचरे ढीग नाही उचलले की लोक जाळून टाकतात, मेन कापड असो प्लॅस्टिक असो, त्यांनी जास्त वाढायला लागले.
उलट जास्त प्रदूषण.
अरे कोणासाठी? म्हणजे एकदा तुम्ही निवडून गेले की पाच वर्ष गायब, बरोबर आहे का नाही? मग लोकांनी काय करायचं, तुमच्या बंगल्यावर यायचं, तुमच्या दारात यायचं, हा काय तिथे काय लो राजेशाही आहे का हुकुमशाही आहे का? तुम्ही लो म्हणजे लोकांनीच जर त्यांचा प्रश्न घेऊन गेले तुमच्या दारात, बरं ते त्यांच्या दारात गेल्याने प्रश्न सुटतो का? नाही सोडत. कारण हे सगळं बोगस आहे ना, कारण कामं बोगस आहेत, फक्त पैसे ह्यांना कमवायचे आहेत. राजकारण हा आता स्पष्टपणे धंदा झाला आहे, व्यवसाय झाला आहे. काय माझं तर म्हणणं एवढंच आहे वा की इथून पुढं सरकारनं जसं व्यवसायासाठी कर्ज देतात का नाही, त्याच्यावर शासन सबसिडी देतं की तुम्ही कोंबडी पालन करा, बकरी पालन करा, तुम्हाला तीस टक्के सबसिडी, वीस टक्के सबसिडी. आता इथून पुढं शासनानं काय करावं माहिती आहे का, राजकारण ज्याला करायचं आहे त्याला कर्ज द्यावं बँकांनी, त्याच्यावर सबसिडी सबसिडी द्यावा आणि त्याला व्यवसायी म्हणून घोषित करावं.
काय कारण आता प्रत्येक नेता जर बघितला ना तर तो काय म्हणतो, राजकारणात माझं करिअर करायचं काय, माझं राजकारणातलं करिअर संपून जाईल, माझं राजकारणातलं करिअर धोक्यात आहे. अरे करिअर, राजकारण हा करिअरचा विषय आहे का? म्हणजे जिथं समाजसेवेचा विषय राजकारण आहे, सामाजिक समाजाचे प्रश्न सोडविण्यासाठी राजकारण आहे, तिथं हे करिअर म्हणून बघायला लागले. म्हणजे तुम्ही राजकारणात सेवा करण्यासाठी येत नाहीत, मेवा खाण्यासाठी येत आहेत. बरोबर आहे की नाही? आणि मग ते व्यवसायापेक्षा पुढची स्टेप झाली ती. काय मी तरी व्यावसायिक म्हणलो, ते अदानी अंबानीसारखं ह्याला महाउद्योग म्हणून, मोठी इंडस्ट्री म्हणून घोषित करा. याच्यापेक्षा काय वाईट अवस्था आहे ह्या देशामध्ये? हां, अरे कुठं चाललोय तर आपण त्याच्यावर लक्ष द्यायला तयार नाही. आणि हे राजकीय पुढारी सामान्य माणसांना किती वाईट परिस परिस्थितीत घेऊन चालले याचं कधी आपण स्वतःचं म्हणजे आत्मचिंतनसुद्धा करीत नाहीत. हं? दहा पाच जणाला खाऊ पिऊ घातलं, दारू पाजली की ही ते तेवढे दहा पाच टक्के त्यांचे उद उद करायला आणि लोकांवरती दहशत मिरवायला रिकामे असते. असे जे टोळ्या पाळणारे आणि लोकांना दाबणारे जे लोक आहेत का, हे संपविण्याची साठी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अधिकार दिला ना मतदानाचा, त्याचा अधिकार तुम्ही तुमचा बजावला पाहिजे.
हम्म.
आणि याच्यामध्ये मी म्हणतो की दर पाच वर्षाला नवीन माणसाला संधी दिली पाहिजे. जुना आहे ना त्याला एकदा संधी दिली ती तुला पाच वर्ष म्हणजे भरपूर झाले हो. काय पंचवीस वर्षामध्ये एक पिढी तयार होती, म्हणजे शंभर वर्षात चार पिढ्या जात्यात. आता हे पन्नास पन्नास वर्ष राजकारण सोडित नाहीत, साठ साठ वर्ष सोडित नाहीत. म्हणजे काय होतं माहिती का, तुमच्या दोन तर पिढ्या गेल्याच, पण त्या दोन पिढ्याची पुढची जी पिढ्या दोन निर्माण होणार असतात त्या दोन पिढ्यासुद्धा बर्बाद होत्यात. म्हणजे चार पिढ्यांचं नुकसान एक नेता करतो. म्हणून पाच वर्ष ही वेळ आहे ना माणसाच्या आयुष्यातली सगळ्यात महत्त्वाची. माणसाला पैसा एक वेळ कर कमावता येईल किंवा गेलेली संपत्ती वापस मिळवता येईल, पण गेलेली वेळ आयुष्यातली पुन्हा कधीच परत मिळवता येत नाही. तुम्ही किती पैसे खर्च करा आणि किती काही करा, माणसाच्या आयुष्यातून एकदा गेलेली वेळ परत मिळत नाही. म्हणून ही वेळ अमूल्य आणि आपल्या आयुष्यातली वेळ वायाला घालविणं मतदानाच्या रूपानं म्हणजे आपण आपल्या पिढ्या बर्बाद केल्यासारखं आहे असं मला वाटतं. म्हणून इथून पुढं तरी लोकांनी सुज्ञ व्हावं, चांगले माणसं च्या आपण पाठीशी राहावं. त्यानं चहा आपल्याला चहा पाजला तरी हरकत नाही, त्याने आपल्याला पाणी पाजलं तर हरकत नाही. कारण कसं असतं माहिती का, चांगली माणसं येत नाहीत. आपण त्यांच्या दारात जाऊन त्याला रिक्वेस्ट केली पाहिजे, बाबा तू निवडणूक लढ, आम्ही तुझ्या पाठीशी. पण आता होतं काय माहिती का, तो उमेदवार आपल्या दारात येतो आणि सांगतो मी निवडणुकीला उभा आहे. अरे काय उपकार करायला लागला का तो उभा रे म्हणून आमचं? हां, बरोबर आहे का?
बरोबर.
म्हणजे ही अधोगती आहे. चांगल्या माणसाच्या दारात जा, वाईट माणसाला दारात उभा करू नका आणि त्याला म्हणजे त्याच्याशी संवादही साधू नका. म्हणजे आपल्याला चांगल्या दिशेनं जायचं आहे, चांगले संस्कार आपल्याला रुजवायचे, तर आपल्या पिढ्यांसाठी चांगले कामं करायचे, तर तुम्ही थोडंसं काय म्हणायचं त्याला श्रेय घेतला पाहिजे. एखादा साधू संत निस्वार्थी माणूस असतो, तो काय तुमच्या दारात येत नाही. तो कुठंतरी एखादा डो डोंगरावर बसलेला असतो, कुठं झाडीत बसलेला असतो, किंवा त्याच्या घरात तो अभ्यास चिंतन करीत बसलेला असतो. बरोबर आहे की नाही? पूर्वीचे लोक राजे महाराजे सुद्धा राजे असताना सुद्धा सुद्धा त्यांचं दर्शन घ्यायला कुठं जायचे? त्यांच्यापाशी जाय जायचे. का? तर त्यांच्यामध्ये चांगले गुण आहेत, त्यांच्या मनामध्ये चांगल्या दिशेनं समाज घेऊन जाण्याची विचार आहे, वृत्ती आहे, म्हणून ही माणसं त्यांच्याकडे जात होती, बरोबर.
हं.
ते माणसामध्ये येत नव्हते. तुम्हाला जर चांगलं निर्माण करायचं असलं ना तर चांगल्या माणसाच्या दारात जा, त्यांच्या दारात खेटर झिजवा आणि त्यांना रिक्वेस्ट करा, त्यांना विनंती करा किंवा आमच्या सगळ्यांचा भार तुमच्या खांद्यावर आहे, काय आमची एवढी विनंती आहे, तुम्ही आमच्या उद्धारासाठी या. आणि देवाच्या द- मंदिरामध्ये जाऊन त्याला विनंत्या करण्यापेक्षा देव काय वेगळा असतो का? ज्या माणसाकडे चांगले विचार आहेत तोच देव आहे, ज्या माणसामध्ये चांगले गुण आहेत तोच देव आहे, त्याला तो जाऊन विनंत्या करा ना तुम्हाला काय. पण माणसं दुसऱ्याच दिशेनं भरकटतात, दुसऱ्याच दिशेनं जातात. हे सगळं कसं आहे माहिती आहे का की आपण स्वतःमध्ये स्वतःला शोधायला विसरलोत, म्हणून सगळी आपली आता अधोगती आहे. या अधोगतीतून वर यायचं असेल तर चांगल्या दिशेनं जाणं अत्यंत आवश्यक आहे असं मला वाटतं.
धन्यवाद सर, खूप छान माहिती दिली.
धन्यवाद.